बिन तेरे है तेरे साथ सफर,
तुम्हारे अलावा है कौन मेरा परम मित्र संसार में?
बीत जाए तुझमें ये उम्र।
हॅलो एव्हरीवन, तो आज आपल्या ग्राउंडचा उद्घाटन आहे. तर सगळी बोलतो ती का ब्लॉग बनव ब्लॉग बनव, तर सगळ्यांसाठी ब्लॉग बनवत आहे. ब्लॉग बनवायचं कारण तर हान पण मन नाही होत बनवायचा, तर आज बनवतो. तर आपले ग्राउंडची पूजा आहे, उद्घाटन आहे म्हणजे त्या. तर आज बघू कवडी जण येतात ग्राउंडवर ना, बघू कसा काय होतं. तर सगळं सामान घेतले गाडीन, आता निघल्या. चलो, तर आता तिकडं आधी सध्याशी एक नारळ फोडाचा ना चामुंडा देवीशी ना इकडं आपल्या देवळाजवळ. तर चला तिकडे गेल्यावर भेटते आता सगळी तिकडे जमा झाले, मी बी जाऊन येतो. आता नारळ फोडून घेते. जय बजरंगबली. आपल्याला जुडलेले आहेत त्यांचे खूप खूप मनापासून आभार. आणि ना तू बी आज जे. तर चला आता आपण फटकन आधी जाऊन येऊ सत्याशी. नाही येते आहे यायला. हो आया फोडला, पोचलो देवलाशी. रवी ले सब उसमें से. तू काय करतो गाडीन? पाणी पिता? एक फुल बी घे. हारच नाही भेटलं, मग बंद. जरा हात हिलते. चला आता देवीच्या आले, नारळ पण तो फटकन ना ग्राउंडवर जातो. सत्याई माते की परत घराजवळ आलो. आता ईशानला डायरेक्ट पाठवला. एकदा कपडे विसरलो, एकदा बॉल विसरलो, आता नवीन याला बीजा सोडलेला. तो येतोय बॉलचा बॉक्स. आता डायरेक्ट त्या गेल्यावर चालू करता. बघू कवडी जण आले, कोण कोण गेले का नाही. तर बरीच जण आता गेले ना वाटतं. तर चला पोचलो ग्राउंड वर. एवढी जण थांबले. बघला ना आवडा सगळा करून बी काय आहे माझा.
काय चारला साडेतीनला मॅचेस चालू होतो तरी तरी येत नाही.
अरे पण चार त्यासाठीच दिलाय का कोण येणार तर नाही म्हणून तर चार वाजता दिले. ए लाव चल पटकन. काय रे हाणलं काय गेलता तू?
थांब थांब थांब.
काय बात करत ना तू?
आमची ओपीएल झाली तर आम्ही पैसा घेऊन लगेच आम्ही पार्टी करायला तयार होतो ना समजून.
<laughs> तवाचे तू सांगशील कवा? तवाचे सांगते पतीक जवळ आण, पतीक जवळ आण.
मला माहिती तुम्ही बांबू टोकून ना खेळता.
कालूबाई फुल मेहनत करते. कालू अख्खी पीच झाड अशा आऊसा झाडून जमणार नाही. दहा रुपये तुला एक.
कवर कसली
मेहनतीचा आहे पोऱ्या. आधी यांनी स्टंप लावलो बिचाऱ्यांनी, एकटाच मेहनत करताय. ते फक्त असं दिखावा करायचा म्हणून करते, <laughs> बाकी काही नाही. <laughs> तुम्ही घे ना, मदत कर ना त्याला. ए गोट्या, ए गाडीन कपडा आहे बघ. ए गोट्या शेठ, गाडीन कपडा आहे. गोट्या उघडाच आलेस तू असं वाटतंय.
दोन घे ना. ए, घे रे कोण. अरे याला
येऊ चड्डी व्हायलाय.
एकदा दोन तीन पेटव कांड्या. ए कोंडवा ना त्याला.
विकायला लावता काय?
ए थांबा ना. ए
दादा दे ना बॉम्ब फोडणार.
चुमरी पेटवासाठी जा लगा रवि.
अ, फोड जा फोड. ए गप ना.
अरे वो रख मोमोज के गाड़ी पे लगाने के लिए लाया.
हलू नको, थांब ना.
ए सुरुवात नाही केली आद्या. फोड चल तनिष, नारळ फोड. ए घे चल तनिष, लगेच नारळ फोड.
तेरा काही खाऊन ठेवलाय का काय?
अरे तया एक लावा.
घे चल फोड लगेच तनिष.
शेंडोबा देवा की
जय सत्याई माते की, बजरंग बली की, गावदेवी माते की.
जय जय.
ए ए पाय तोडले आता, हात नको तोडू.
आया नको फेकू, तिकडे फेक.
तुम्ही डोक्याच्या वरती आया दोन्हीला बी फोडलं ना.
रेव दे रेव दे घे.
उभा फुटला बघ पहिला नारळ.
हा हा का वर्षी आय येऊ दे चल देवा.
उभा फुटला म्हणजे भारी काम. समोरची
ए ती ले ती पिशवी.
पाया पडू का? घे मला बी
ए ए थांब रे, पिशवी.
असं पाचशे घे ऐंशी.
तया पण ठेवलं का?
पाया एक गोट्या बुट्टा काढून नाही.
कनावा फोड तू. दिवाली.
चक्का ना चक्का
माझी दिवाळी हीच. गोट्या काय मागला? गोट्या काय मागला?
तन्मय स्पोर्ट जिंकू दे, पक्या फायनली मारू दे.
अरे या
भाऊच्या नावाशी या, दुसऱ्याच्या नावाशी नको.
बंद केला का?
नाही चांगला
फोटो आहे का रे? फोटो आहे. यान बी घेतले. स्मिनला बी आशीर्वाद माझ्याकडची हाय.
चले झाला का
बाबा मेन प्लेअर. ए सुम्या पियो चड्डी व्हायला.
ए तो दगड उचल. ए त्या टीमी
मी तर बिन चप्पल आले आयले आयले. या काय केलं काय? ए केला काय माझा
पेट्रोल
जायला आता गपचूप डाव डाव खेळा रे.
बॅट बॅट काढ, बॅट काढ, बॅट काढ, बॅट काढ.
ए नीलू पल
खेळून दे ना आता
टीम साठी एक भावाच्या करशी
ए धावा ना, ए चला.
वा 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 वा
किती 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 आलं?
कवर मारले आठशे रुपये. धन्यवाद तुमचा जाम
दोनशे अजून मारला असता तर.
बॉल नाही, बॉल तर कवर बॉक्स येतील तुम्हाला.
जाम आभार. दोन बॉक्स, दोन तीन बॉक्स येतील.
बॅटी का मग
तनिषच्या घरची तीन बॉक्स बॉलांचा आलेला आहे.
तन्मय स्पोर्टचा विजय असो.
येल येल. चला आता सगळी फिटिंग लागली, डाव डाव चालू झालाय.
अरे जा ना
हे मला बरेच दिवसांची आज आलाय.
ठेव.
आज त्याला कसा काय समजला काय माहित, आज पक्का उद्घाटन होणार आहे.
अरे मी दररोजच्या बघतो तुम्हाला कामावर.
चला आता खेळतो डायरेक्ट. मी मोबाईल बिबाईल नेत नाही डायरेक्ट.
एखाद बॉल टाकून बघते
आता आपला आवडत लास्टला जाता वेळेला घेतला तर घेतला. Bye bye tata.
Chicken
काय ही शिकंजी आहे?
साधी आहे ती. हा चिकन
एका बॉटली नेवायला लागली का काय? हा चला आता यानवी मी बी जाते त्या डायरेक्ट जाता वेळेला भेटू. बघू पहिली मॅच बी आहे आपली, तर कवा ठेवतान तर सगळी लास्टला जाता वेळेला बोलतील, तेव्हा दाखवते.
क्रिकेटचा खेळ म्हणजे काय? आयुष्यातील अनेक दुःख विसरायला लावणारं औषध म्हणजे क्रिकेट. विजयामध्ये मैदानातील जल्लोष म्हणजे क्रिकेट. पराभवात डोळ्यातील अश्रू म्हणजे क्रिकेट. संघर्षातील हृदयातील आग म्हणजे क्रिकेट. गावची एकजूट म्हणजे क्रिकेट. वेळेचं महत्त्व म्हणजे क्रिकेट आणि प्रामाणिकतेचं मंदिर म्हणजे क्रिकेट. प्रत्येकाचा आदर म्हणजे क्रिकेट. या रखरखत्या आयुष्यात वटवृक्षाची सावली म्हणजे क्रिकेट आणि मायेची मखमली ऊब म्हणजे क्रिकेट. सर्वांना एकत्र आणणारं हे आपलं क्रिकेट.
सो चला आता घरात चालले हो. उद्घाटन पण जायला ना, खेळून बी जायला, तर आता घरात चालले हो ना, आता डायरेक्ट जाऊन धंद्यावर. सो आताच्यासाठी बाय बाय. यो ब्लॉग जरा बारीकच असेल, तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.
Bye bye.
Bye.